नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्रामची उभारणी केली जाणार आहे आणि ही साधुग्रामची उभारणी करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेने तपोवनातील तब्बल अठराशे पंचवीस झाडं तोडण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र या सगळ्या निर्णयानंतर पर्यावरणप्रेमींनी या वृक्षतोडीला कडाडून विरोध केला. मोठं आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनाला नाशिकच नाही महाराष्ट्रातून आणि देशभरातून मोठा पाठिंबा मिळाला. या सगळ्यानंतर आता पालिका प्रशासन बॅकफूटवर आलं आणि त्यानंतर पालिका प्रशासनानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि यामध्ये जितकी झाडं तोडली जाणार त्याच्या बदल्यामध्ये चार पट झाडं लावण्याचा निर्णय घेण्यात आला. नाशिकचे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि जी झाडं तपोवनातली तोडली जाणार आहेत त्या बदल्यामध्ये तब्बल सात आठ वर्ष जुनी असलेली झाडं, पंधरा ते वीस फूट उंच असलेली झाडं या nashik शहराच्या वेगवेगळ्या भागात लावण्याचा निर्णय घेतला. यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी पुढाकार घेतला आणि पालिकेच्या तिजोरीतून एक रुपयाही न घेता सी एस आर फंडाच्या माध्यमातून ही मोठी झाडं नाशिकमध्ये आणलेली आहे. नाशिकमध्ये आणलेली ही झाडं माझ्या मागच्या बाजूला आपण दृश्यांमध्ये बघतोय, थेट आंध्र प्रदेशमधून ही झाडं जी आहे ती नाशिकमध्ये आणण्यात आलेली आहे आणि आता ही झाडं nashik शहरातल्या वेगवेगळ्या पालिकेच्या जागेवरती लावली जाणार आहे. ज्या ठिक ज्या ज्या ठिकाणी nashik महानगरपालिकेचे ओपन स्पेस आहे, गार्डनचं आरक्षण आहे, ज्या ठिकाणी उद्यानांचं रिझर्वेशन आहे, अशा ठिकाणी ही झाडं लावली जाणार आहे. जो दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला होता तो खरोखरच खरा आहे का हे देखील आपण आज न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून बघणार आहोत. अर्थात या झाडांची उंची पंधरा फुटापेक्षा जास्त राहील, दहा ते पंधरा फुटं ही झाडं असतील अशा प्रकारचा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केलेला होता आणि हाच दावा जो आहे तो खरा आहे का हे आपण चेक करणार आहोत. माझ्या हातामध्ये ही फुटपट्टी आहे आणि या फुटपट्टीच्या माध्यमातून आपण या झाडांची उंची जी आहे ती देखील मोजणार आहोत. माझ्या मागच्या बाजूला वड, पिंपळ, लिंब, त्याचबरोबर भेंडी अशा प्रकारचे हे देशी प्रजातीचे सगळी झाडं आहे. मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देणारी ही झाडं आहे. मंत्री महाजन यांनी जसं सांगितलेलं होतं की जी झाडं आम्ही लावू ती विदेशी नसतील, ती देशी असतील आणि तशीच झाडं जी आहे ती थेट आंध्र प्रदेशमधून आता नाशिकमध्ये आणण्यात आलेली आहे. आपण आता सुरुवातीला या सगळ्या झाडांची या फुटपट्टीच्या आधारावर मदत करणार आहोत. माझ्या हातात हा टेप आहे, या टेपनी आपण एक एक झाड जे आहे ते मोजणार आहोत. सुरुवातीला आपण हे लिंबाचं जे झाड आहे त्याची एक उंची साधारण किती आहे हे देखील आपण या पट्टीच्या माध्यमातून मोजतोय. ही पट्टी आपण बघतोय अशा पद्धतीने वर गेलेली आहे आणि आतापर्यंत हे जे झाड आहे हे आपण असं इथपर्यंत बघितलेलं आहे आणि एक साधारण अंदाज या झाडाची उंची जी आहे ती आपण जर बघितली तर तेरा फूट आणि पुढे जाऊन ही साधारणतः चौदा फुटापर्यंत हे झाड जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते दृश्यांमध्ये. हे बघा, आपण हे दृश्यांमध्ये बघतोय तब्बल चौदा फूट इतकं उंची या लिंबाच्या झाडाची आहे. पुढे आपण आणखी एक झाड जे आहे त्याची देखील उंची मोजणार आहोत. ह्या झाडाची उंची नेमकी किती आहे हे देखील या फुटपट्टीच्या माध्यमातून मोजतोय. माझ्या हातात ही फुटपट्टी आहे. पुन्हा एकदा ही फुटपट्टी आपण अशा पद्धतीनं हळूहळू वर नेणार आहोत आणि हे झाड जे आहे त्याची उंची जी आहे ती आपण या पट्टीच्या माध्यमातून मोजण्याचा प्रयत्न करतोय. नेमकी त्याची उंची किती असेल आपल्यासमोर हे झाड आहे, हे वडाचं झाड आहे आणि ह्या वडाच्या झाडाची उंची जी आप-, जर आपण बघितली तर हा टेप आपला वरपर्यंत गेलेला आहे आणि त्यानंतर हे झाड इथपर्यंत जे आहे ते बारा फूट आहे. त्यानंतर आपण हे झाड जर खालपर्यंत बघितलं व्यवस्थित तर साधारणतः हे झाड चौदा फुटांपर्यंत सॉरी तेरा फुटांपर्यंत इतकं मोठं हे झाड जे आहे ते या ठिकाणी आहे. आणि या झाडाचा बुंदा जर बघितला आपण, अर्थात त्याचा घेर जर बघितला ह्या झाडाचा, तो देखील किती आहे हे देखील आपण या, अ, टेपच्याच माध्यमातून मोजणार आहोत. जो काही दावा प्रशासनाने केला आहे, मंत्र्यांनी केलेला आहे, तो खरा आहे का हे आपण या टेपच्या माध्यमातून, अ, मोजण्याचा प्रयत्न करतोय. अ, ही, अ, आपण पुन्हा एकदा, अ, याचा जो, अ, घेर आहे झाडाचा तो आपण या बांबूच्या आतून अशा पद्धतीने फिरून घेणार आहोत आणि हा घेर जो आहे तो किती आहे हे मी तुम्हाला इथे दाखवतोय. या झाडाचा जो घेर आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी दृश्यांमध्ये बघायचा. साधारणतः, अ, तीस, अ, सेंटीमीटर पर्यंतचा घेर या झाडाचा आहे आणि त्यामुळे ही झाडं जी आहे ती आठ ते दहा वर्ष जुनी अशा प्रकारची झाडं आहे हे आता यावरून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे ही जी झाडं झाडं जर या भागामध्ये लावली तर याचा फायदा नाशिकमधल्या या सगळ्या, अ, भागाला होणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात या झाडांची लागवड या परिसरामध्ये केली जाणार आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीनं शास्त्रोक्त पद्धतीनं, अ, खड्डे घेण्यात आलेले आहे. त्याची देखील आपण, अ, रुंदी जी आहे ती मोजणार आहोत. साधारणतः या दोन खड्ड्यांमधलं अर्थात या दोन झाडांमधलं अंतर, अ, किती आहे हे देखील आपण, अ, मोजणार आहोत. साधारणतः या दोन झाडांमधलं अंतर यांनी पंधरा फूट इतकं ठेवलेलं आहे. म्हणजे हे झाड वाढलं तरी दुसऱ्या झाडाला त्यामुळे अडचण निर्माण होणार नाही अशा पद्धतीची, अ, प्लॅनिंग जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि जशी ही देशी झाडं आहे तशीच मागच्या बाजूला अशी ही मोठी मोठी भेंडीची झाडं जी आहे ती देखील या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. आणि हे सगळे झाडं जगवण्यासाठी आता प्रयत्न केले जाणार आहे. काही, अ, उद्यान विभागाचे कर्मचारी दिवसरात्र करून हे सगळे झाडं जे आहे ते सहा महिने, अ, ते वाढवणार आहे. जोपर्यंत त्याची मुळं जी आहे ती जमिनीमध्ये जात नाही, झाड वर उगवत नाही, तोपर्यंत या सगळ्याची देखरेख जी आहे ती देखील उद्यान विभागाच्या वतीनं केली जाणार आहे. अशा स्वरूपाची जी झाडं आपण बघितली, जी झाडं आपण मोजली, त्याची, अ, अ, उंची जर बघितली साधारणतः प्रत्येक झाडाची उंची, उंची जी आहे ती पंधरा ते सोळा फुटांपर्यंत आहे आणि त्याचा जो घेर आहे तो देखील आठ ते दहा सेंटीमीटरचा आहे. अशा स्वरूपाची चांगल्या दर्जाची झाडं जी आहे ती या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी जो काही शब्द दिला होता तो त्यांच्याकडनं अशा पद्धतीने पूर्ण, पूर्ण केला जातोय आणि नाशिकमध्ये जवळपास पंधरा हजार झाडं त्यांच्याकडनं आता लावली जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत वाघुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.